तुम्हाला काय आलं का हो?
श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व भूतीवर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाचे अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्याच्यानंतर एक कन्या. राजा राणी राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे, त्याचे नाव आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्यां सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपयोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटके वस्त्रे लावली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग तू बाई? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? तुझं गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हकालूनच देतील. तू इथेच थोडा वेळ थांब आडोशाला. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एक वैश्याची पत्नी होती. तो तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या त्या दोघींची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दरिद्र संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांना त्यांना जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ते आता राणीपद राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे. म्हा म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे येऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिचे तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती रा राजकन्या शांबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळकळून म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या शांबाला भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच शांबालाचा विवाह मारा मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रशाह व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वै वैभव ऐश्वर्या ऐश्वर्याला गेले. चंद्रिका राणी होती, तिची स्थिती आता बदलली. अन्नपाण्यालाही ती महाग झाली. भद्रशाहला फार वाईट वाटे, पण तो तरी करणार काय? अनेक दिवस चिंतेने उगवत होते तसाच मावळत होता. एक दिवस भद्रशाहला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रशाहला ओळखले. दासी धावत महालात गेली. राणीला बातमी सा बातमी सांगितली. शांबालालाही ते समजले. शांबाला आणि मालाधराने तिथे रथ पाठवून भद्रशाहला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशाह राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घो घोळू लागले. भद्र भद्रशाह परत जायला निघाला. तेवढ्यात शाम शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रशाह घरी आला. मुलीने मुलीने धनाने दिलेला हंडा हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, फक्त होते कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रि चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रशाह हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दरिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिका सुरतचंद्रिकेला एक दिवस एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती. शाम शांबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आले. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्यांना शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही, हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे शांबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण शांबालेला शांबालेला आईचा राग आला होता. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्या त्याच त्यात तिने मीठ भरले व हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने शांबालेला विचारले, माहेराहून काय आणलं? शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधर चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? शांबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ आळणी. मालाधर जेवायला बसल्यानंतर तिने त्यांना सगळे पदार्थ वाढले. जेवण सगळे त्यांना आळणी लागले. मग शांबालाने पाण्यात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, शांबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनेभावे करील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. श्री महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. महालक्ष्मी शांती शांती.